इडली कितीही परफेक्ट झाली तरी सांबरशिवाय इडली खायला मज्जा नाही. आज मी तुमच्यासोबत सांबरची रेसिपी शेअर करत आहे. सर्वात आधी कुकरमध्ये अर्धी वाटी तूर डाळ, चार चमचे मूग डाळ, चार चमचे मसूर डाळ ॲड करून स्वच्छ धुवून घेऊया. डाळींमध्ये दीड ग्लास पाणी, एक चिरलेला कांदा, एक चिरलेला टमाटर, मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेला भोपळा. भोपळा लवकर शिजतो म्हणून मी इथे मोठ्या साईजचा चिरून घेतलेला आहे. शेवग्याचे तुकडे करून यामध्ये ॲड करायचे आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा sambar मसाला ॲड करून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर यामधला भोपळा आणि शेवगा बाजूला काढायचा आहे. बाकीची डाळ आपण हटून घेऊया. आता पॅनमध्ये चार चमचे तेल ॲड करून एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे ॲड करून दोन लाल मिरच्याचे तुकडे करून यामध्ये टाकायचे आहेत. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून हे सर्व मिक्स करून त्यानंतर एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे sambar मसाला, एक चमचे धना पावडर ॲड करून सर्व मिक्स, चिंच भिजवलेलं पाणी ॲड करून यामध्ये आपण शिजवलेला भोपळा, शेवगा आणि डाळी ॲड करायची. त्यानंतर यामध्ये तुम्हाला सांबरची जितकी थिकनेस हवी तितकं पाणी ॲड करून घ्या. चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी ॲड करून पाच मिनिटं झाकण ठेवून आपलं sambar तयार आहे.